उतरावं लागते ना,
हो.
हो.
चढायला काही वाटलं नाही. ते उतरते वेळी अंधार पडे, पोरं जरा भेंड्या जास्त खेळले, त्याच्यामुळे अंधार झाला.
<chuckles>
हो.
आणि त्या अंधारामध्ये सीताराम होता ना, थोडा पाय कमी जास्त झाला असला.
हां, पाय पडते वेळेस कमी जास्त
हो,
पायरीवर.
पायऱ्या मागं पुढं असे.
लक्षात नाही आलं ते.
तोल तोल गेला, तोल गेला
आणि तो पाय ना थोडासा वरवर पडला पायरीच्या.
हां?
म्हटलं तर आपलं
हां.
तो पाय ना अशी कोर आहे ना पायरीची, त्याच्यावर झाला, ते थोडा घसरला. आम्हाला वाटलं चपलीचंच लागलं का, नवी चप्पल घेतली होती ना, पण ते रक्त गोठलं तिथं.
हं, हं.
वाटलं मुका मार आहे, आपलं काही आंबे हळद लावली अमकं तमकं होऊन जाईल.
हां, हां, हां.
वरचे उपाय केले. मग एक्सरेमध्ये कळालं.
हं.
मग आमचं सोडून देत, तुम तुमचं तर होत करू आता आमचं आम्ही काय म्हातारे माणसं,
<chuckles> नाही, नाही, नाही बाबा. आमचं आयुष्य तुम्हाला आहे. शंभर वर्ष तुम्हाला बाबा शताब्दी करायची तुमची.
आमचं काय आयुष्यात आता
हां.
नाही, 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 नाही.
<chuckles>
आमचं आयुष्य तुम्हाला. तुमची गरज आहे संप्रदायाला.
तुम्ही आहे म्हणजे संस्था आहे.
भरपूर आयुष्य दिले.
<chuckles>
हां.
आणखी पंधरा वर्ष बोधेबाबा कार्य करू शकत होते.
<chuckles> आराम.
सहज बाबा, सहज.
आदर्श जीवन.
हो.
प्रश्न नाही तर चांगली सेवा करायची.
<chuckles> नाही, नाही.
हो, हो, हो.
बाबाचा शब्द म्हणजे टाका.
नाही, नाही. हं.
असं जवळ घेऊन बसायचे जेवायला.
हो.
ए पोरा भात वाढ नको.
<laughs>
खीर आली ना पसंत, त्यांना जरा डायबिटीसचा शिकार होता, एक गोळी घ्यावं लागत.
हं.
हो.
हो.
आम्ही असायचे त्यांना बसून दे नको, ए बोना वाढू नको.
<laughs>
बोले बाबा म्हणायचे.
बरोबर आहे.
काय विशेष आहे.
मी गेलो ना कधी कटोर बसले ते
हां.
नाही, उभे राहायचे.
बसले
तुम्ही आले की उठून बसायचे लगेच.
नाही बाया काय
बसायचेच नाही बाबा, उभेच
उभे उभे राहायचे.
उभे राहायचे.
हो.
राहायचे बाबा.
बसायचेच नाही.
नाही, नाही.
जोपर्यंत आहे तोपर्यंत बाबा बसायचेच नाही कधी.
बाबा जोपर्यंत बसले तोपर्यंत उभे राहायचे.
बापरे!
बरं
बसायचे नाही.
हं.
दवाखान्यात सुद्धा बाबा आले तरच त्यांना असं भरून आलं. दोन तिन्ही वेळा.
हं.
नाही तर अधिक बाबा हे बाबा आले का भरून पाणी यायचं.
असंच डोळ्यात पाणी यायचं सगळं.
भरून आले.
बाबा गेल्यावर.
हां.
आणि आदल्या दिवशी भेटलो ना सुधाकर पितांबर शास्त्री, मी बाबुलीला भेटलो.
जी.
डोळ्यातून पाणी आणतं बाबांच्या.
पण मग जास्त वेळ थांबलं नाही.
हं.
हां, हां.
मग यांचं चाललं होतं पंढरपूरला न्यायचं की इथेच थांबवायचं.
हो.
म्हणजे बा आम्हाला काय समजते, तुम्ही काय करा, निर्णय घ्या, काय घ्या.
जी बाबा.
जी.
मग ते त्यांचं ठरलं. जरा एकच दिवस आड गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी.
दुसऱ्या दिवशी वार्ता झाली, फोन आला, पण ते घेऊन चालले होते कुठं?
आणि पंढरपूरला.
पंढरपूर.
पंढरपूरला.
<chuckles>
परमेश्वर वगैरे होता ना तसं.
हो.
म्हणजे आम्हाला फोन आला. आम्ही म्हटलं कर्मभूमी कोणती आहे?
आळंदी.
हं.
<chuckles> आळंदीला आहे.
सारं वैभव कुठं आहे? आळंदीला. पंढरपूरला काय आहे?
काही नाही.
आणि इथल्या वर्ग जाऊ शकत होता. त्यावेळेला हेच दिवस होते.
हो, हेच दिवस होते.
यांचा अष्टाध्याय सुरू होता
अष्टाध्याय, अ- अष्टादश.
हां.
डॉक्टरचा.
हो.
आपले पोरं सगळे
हो.
आळंदीला आल्यामुळे सगळ्याला भेटलं.
जी.
सगळे येऊ शकले ना.
हो.
सगळीकडून गाड्या गिड्या इथे इथे यायला.
पंढरपूरला नसतं.
आर म्हणजे ऐश्वर्यात प्रेतयात्रा निघाली.
हो, अंत्ययात्रा खूप सुंदर.
हो.
न भूतो न भविष्य ती अंत्ययात्रा.
नाही, एवढा समाज आणि हे.
पंढ
लय समाज होता.
हो.
पंढरपूरला तर वाडा काय आणि काय तिथं काही
जागा नाही.
नाही, जागा नव्हती एवढी.
काय वाडा कोणता आणि काय माणसं आणि काय, तिथं
पुरली नसती जागा
नाही, नाही.
पन्नास माणसं बसू शकत नाही तिथे.
मठामध्ये.
नाही, नाही.
तुमच्या शब्दामुळे गे बाबा.
वाडा आपला आपल्या आपल्याला आपल्याला सोपं झालं.
हो. सगळे साधक येऊ शकले.
चैतन्य महाराज तिकडे नाही म्हणत होते.
हो.
बाबांनी एक शब्द दिला की लगेच गाडी
हां, हां.
बाबा
वळवली.
हं.
नत्तुबाचं काय झालं बरं?
हां.
आपल्याला नत्तुबा गेले. आम्ही सांगितलं आपली संस्थेची परंपरा आहे, आळंदीलाच ना नाशिकला गेले ते, पण ते सुखदेव वगैरे त्यांनी तिथली व्यवस्था करून ठेवली, टेंब्याची टेंब्याची व्यवस्था करून
जी. हां. हो. टेंब्याला.
आपली आज संस्थेची परंपरा आळंदीतलीच आहे बाबा, सगळे शिक्षकांचे.
इथलीच आहे परंपरा.
आळंदीला.
हम्म.
पण ते आज नत्तुबा असते तर दोघाचा दोघाचा उत्सव
लय मोठा उत्सव झाला असता इकडं.
इथंच करायला पाहिजे होतं नथुसिंग बाबांचं पण, असं म्हणणं बाबांचं.
<chuckles> हां.
तिथं काय आता खेडेगावात तिथं गावापुरतं मर्यादित झालं ते.
हां. हां, आता हे कायम चालते ना, हा प्रवाह चालूच आहे ना
हम्म.
जी.
आपला.
चालते. सीतारामकडं खूप सेवा करतो बा सीताराम.
हम्म.
जी हो.
नाही नाही.
अप्रतिम, म्हणजे
कशाची काय.
नाही खरंच. <chuckles>
वाहून घेतल्यासारखी सेवा करतो.
<laughs>
अलीकडच्या काळामध्ये असं मिळणं फार.
नाही हो. <chuckles>
आपले स संस्थेतले शिक्षक आत्मीय किती म्हटलं आत्मीय वाहून घेतलं आहे, वाहून घेतलं आहे म्हटलं संस्थेत.
बरोबर आहे. हो हो. ताप वगैरे नाही ना बाबा? ताप वगैरे नाही ना?
नाही तर
नाही नाही.
आराम.
फक्त एवढंच प्लास्टर केलेलं आहे फक्त.
यांची सेवा चालू आहे.
जी.
पंढरपूरला असताना आमचं धोतर धुवून आणायचे.
<laughs>
बाबा काय नाही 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 बाबा, नाही.
हां.
तुमचे आशीर्वाद आहे बाबा.
नाही, आज अशा माणसाची गरज आहे.
नाही नाही बाबा.
एक विद्यार्थ्यामध्ये आदर्श.
नाही.
बाबानंतर गाथा ज्ञानेश्वरी पाठ करणारे माऊलीमुळेच तयार होतात आता.
<chuckles>
नाही, आज आदर्श भेटत नाही.
माऊलीमुळेच तयार होतं.
नाही नाही बाबा,
तुमचं कौतुक देवकरांनी सुद्धा केलं बरं.
नाही बाबा, नाही.
पन्नास लोक परतीला येत नव्हते तुकाराम महाराजाच्या पालखीला.
हो, पन्नास.
किती? पन्नास लोक. यांच्यामुळे दीडशे पोरं झाले.
हो.
नाही नाही बाबा, काही नाही.
<chuckles> वेगळा वैभव आहे त्या.
तुम तुमचाच आशीर्वाद आहे बाबा, सगळा संस्थेचा आशीर्वाद आहे.
<chuckles>
काकड्याचा भजन कोणी घातलं त्याचा
दोन अडीच तास भजन असते काकड्याचं. संस्थेतलं भजन एवढं नाही.
नाही बाबा,
देवकर कोणाला मानायला तयार नाही, तुम्हालाच मानायचं.
नाही मानत नाही. नाही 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 तसं नाही.
<laughs>
आणि हे सांगितलं, हे सांग सांगितलं ना तशीच सोय करायची.
सगळं तुमचा आशीर्वाद आहे बाबा.
हो.
बरोबर ट्रक, जेवणाची व्यवस्था.
हो.
<laughs> तुमचा आशीर्वाद आहे बाबा.
काय
<unintelligible>
बोधीबाबांचा तुमचा आशीर्वाद. तुमच्या पुण्यावरच जगतो बाबा आम्ही. तुमच्या पुण्यावरच जगतो आम्ही.
यांच्यामुळे बरेच जवळ दीड दोनशे पोरं तुकोबारायच्या पालखीत म्हणजे पाय सांभाळा तुम्ही.
हो, परतीला.
हा, नाही.
हां, तेच. आता त्यांनी आराम जर असा त्यांनी जर असा आता जर आराम केला तर पुढे त्यांचा चांगला उपयोग होईल.
हो, नाही आराम.
तर आराम झाला पाहिजे.
काय आहे, प्रत्येकाच्या सप्ताहाला अशा माणसाची जरूरत आहे.
हां. जी. हो.
आता काय करू, आपल्याला टाळावं लागतं, कारण कोणाच्या नावावर सप्ताह खपला जातो असं माणसं
हो. हो.
कोणी म्हणा चांगल्या नावावर काय होते,
हो.
म्हणजे आमंत्रण काय येणार, येतच राहणार ते.
जास्त येणार. हां.
मग आपली थोडीशी व्यवस्था पाहून काय करायचं,
हो.
<chuckles>
गरज आहे ना यांची.
जी.
यांचं नाही,
बाबा आमची काही गरज नाही बाबा.
यांचं नाही कीर्तन मिळाल्यानंतर दुसरीकडे जातो.
हो.
नाही बाबा. काय
कीर्तन कोणा कीर्तन
नाही, बरोबर आहे ना. बरोबर आहे माऊली.
काही म्हणतात बाबा,
वस्तुस्थिती आहे.
कीर्तन कीर्तन कोणाचं
काही सांगतात बाबा,
खरं स साधूशिवाय थोडी हे उत्सव आहे.
मिळालं पाहिजे माऊलीचं,
<chuckles>
काही सांग नाही.
संस्थेचं पाहिजे.
बाबांची तब्येत विचारणार आणि बाबा आपलंच सांगा.
नाही.
नाही, यांच्यामुळे काय होतं, विद्यार्थ्याला वळण फार चांगलं.
हो.
नाही.